नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते भक्ती आणि भोजन या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि प्रेरणादायी दिवस, एकतीस जानेवारी महाकृष्ण त्रयोदशी दिवशी साजरी होणारी विश्वकर्मा जयंती. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की काम, कौशल्य आणि श्रम हेच खरे देवत्व आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत भगवान विश्वकर्मा कोण होते, त्यांचे तत्त्वज्ञान, त्यांच्या अद्भुत निर्मितीची कथा आणि आजच्या युगात विश्वकर्मा तत्वाचा अर्थ. भक्त हो, ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर ती शांत मनाने अनुभवण्यासाठी आहे. तर चला सुरू करूया हा भक्तिमय आणि प्रेरणादायी प्रवास. भक्त हो, आतापर्यंत आपण एकतीस जानेवारीच्या पवित्र दिवसाची ओळख करून घेतली. आता आपण जाणून घेऊया विश्वकर्मा हे नाव काय सांगते. विश्व म्हणजे सृष्टी, कर्मा म्हणजे निर्माण करणारा, घडवणारा. म्हणजे जो संपूर्ण सृष्टी घडवतो, जो प्रत्येक वस्तूला, प्रत्येक रूपाला आकार देतो, तोच विश्वकर्मा आहे. त्याचे तत्त्वज्ञान आपल्याला शिकवते की काम फक्त ओझं नाही, ते एक साधना आहे. प्रामाणिकपणे केलेलं काम हीच खरी भक्ती आहे. आजच्या युगातही जो मनापासून काम करतो, तो श्रमाचा आदर करतो, तो जिवंत विश्वकर्मा आहे. विश्वकर्मा तत्व आपल्याला सांगते, प्रत्येक कामात नम्रता, प्रामाणिकपणा आणि जबाबदारी असावी. भक्त हो, या विचाराचा अर्थ आपण रोजच्या आयुष्यातही लागू शकतो. जे काही करतो त्यात मन लावून करणे, जे काही बनवतो त्यात गुणवत्ता ठेवणे आणि आपल्या श्रमाचा सन्मान करणे, हेच खरे विश्वकर्मा तत्व आहे. भक्त हो, आतापर्यंत आपण पाहिलं की विश्वकर्मा नावाचा अर्थ काय, त्याचे तत्त्वज्ञान काय आहे. आता आपण जाणून घेणार आहोत त्याची पौराणिक उत्पत्ती आणि दिव्य रूप. पुराणानुसार विश्वकर्मा हे सामान्य जन्माचे नव्हते. ते प्रकट झाले ब्रह्मदेवाच्या तेजातून. ब्रह्मदेव ज्यांच्या संकल्पनातून सृष्टीची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या विचाराला आकार देणारा, त्याची साकारता घडवणारा विश्वकर्मा. म्हणजेच ब्रह्मदेव ही संकल्पना आणि विश्वकर्मा त्या संकल्पनेला साकारणारा. विश्वकर्मा यांना देवाचे अभियंता, शिल्पशास्त्राचे जनक आणि दिव्य त्या तंत्रज्ञानाचे अधिष्ठाता असे म्हटले जाते. ते फक्त देवासाठी नव्हते, तर सर्व सृष्टीसाठी निर्माण करणारे होते.
पुराणानुसार विश्वकर्मा यांचे पाच प्रमुख रूप किंवा पुत्र आहेत. पहिला मनु, मानवी समाजरचना, नियम आणि शिस्त. दुसरा मय, वास्तुकला, गूढ रचना आणि कल्पनाशक्ती. तिस तिसरा त्वष्टा, धातुकाम, अस्त्रनिर्मिती, तांत्रिक कौशल्य. चौथा शिल्पी, मूर्ती, कलात्मकता आणि सौंदर्य. आणि पाचवा दैवज्ञ, गणित, दिशा, मोजमाप आणि अचूकता. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर ही पाच रूपे म्हणजे आर्किटेक्ट, इंजिनियर, डिझायनर, टेक्नॉलॉजिस्ट आणि प्लानर आहेत. भक्त हो, विश्वकर्मा यांची आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कधीही अहंकार नव्हता. ते कधीच आपल्या निर्मितीचा गर्व करत नाहीत. त्यांच्यासाठी निर्माण ही सेवा, ना की प्रतिष्ठा. म्हणूनच विश्वकर्मा हे युद्धाचे किंवा अधिकाराचे देव नव्हते, तर श्रम, कौशल्य आणि नम्रतेचे देव होते. या पौराणिक कथाचा अर्थ खरा असा आहे, जो निर्माण करतो तो शांत असतो, कारण तो स्वतःशी प्रामाणिक असतो. विश्वकर्मा आपल्याला शिकवतात की खरी महानता दाखवण्यात नाही, तर घडवण्यात आहे. भक्त हो, आतापर्यंत आपण पाहिलं की विश्वकर्मा कोण होते, त्यांचे तत्त्वज्ञान काय आहे आणि त्यांची पौराणिक उत्पत्ती कशी झाली. आता आपण पाहूया त्यांची अद्भुत निर्मिती, ज्या निर्माणांनी सृष्टीला आकार दिला आणि जगाला प्रेरित केले. पहिली द्वारका नगरी. पुराणानुसार जेव्हा श्रीकृष्णाने आपल्यासाठी सुरक्षित नगराची इच्छा व्यक्त केली, तेव्हा विश्वकर्मा यांनी समुद्राच्या मध्यभागी द्वारका नगरी उभारली. सुवर्णप्रसाद, रुंद मार्ग, सुव्यवस्थित जलव्यवस्था आणि सुरक्षित बांधकाम. ही नगरी फक्त वास्तुशास्त्राची नाही, तर सौंदर्य, सुरक्षा आणि विज्ञान यांचा संगम होती. भक्त हो, द्वारका ही आपल्याला शिकवते की निर्मिती ही फक्त रूप नाही, ती कार्यक्षम आणि सुरक्षितही असावी. त्यांची दुसरी निर्मिती लंका नगरी. विश्वकर्मा यांनी रावणासाठी लंगना लंका उभा केली. सुवर्णमय महल, ऐश्वर्यपूर्ण रचना, सुसंस्कृत स्थापत्य. भक्त हो, लक्षात ठेवा, लंका सुंदर असली तरी अहंकारामुळे तिचा नाश झाला. ही आपल्याला शिकवते की सौंदर्य आणि कौशल्य फक्त योग्य हेतूनं वापरलं पाहिजे. विश्वकर्मा यांनी देवांसाठी निर्माण केलेली अनेक दिव्य अस्त्रे आहेत. त्यातील प्रमुख सुदर्शन चक्र, वज्र, पुष्पक विमान आणि अनेक आयुध. ही अस्त्रे फक्त युद्धासाठी नव्हती, तर न्याय, संतुलन आणि संरक्षण यांचे प्रतीक होती.
विश्वकर्मा यांच्या हातून उभ्या झालेल्या स्वर्गातील काही रचना: राजवाडे, सभामंडप, दिव्य राजवस्तू. ही रचना आपल्याला शिकवते, सौंदर्य आणि संतुलन कायम ठेवताना निर्माण करा. भक्त हो, विश्वकर्मा यांची प्रत्येक निर्मिती आपल्याला शिकवते, निर्माण करताना हेतू शुद्ध असावा, काम प्रामाणिक असावे, निर्मिती समाजाच्या भल्यासाठी असावी. ज्या हाताने काही घडवलं नाही ते हात समाज उभे ठेवू शकत नाहीत. भक्त हो, ही शिकवण आजच्या आधुनिक जगातही तितकीच महत्त्वाची आहे. भक्त हो, आता आपण पाहणार आहोत विश्वकर्मा जयंतीचा खरा संदेश. तो केवळ देवता किंवा त्याच्या निर्मितीपुरताच नाही, तर श्रमसंस्कृती आणि कामाचा सन्मान याच्याशी संबंधित आहे. आजही ज्या हाताने संसार उभा राहतो, ज्या हाताने समाजासाठी कामं करतात, ते आजचे जिवंत विश्वकर्मा आहेत. कारागीर, सुतार, लोहार, शिल्पकार, इंजिनियर, कामगार हे सर्व लोक आपल्याला जगण्याची सोय देतात, पण अनेकदा त्यांचा आदर आपण विसरतो. विश्वकर्मा आपल्याला आठवण करून देतात की श्रम हा लाजिरवाणा नाही, तर गौरवाचा विषय आहे. आजच्या वेगवान जगात वेग, नफा, स्पर्धा या गोष्टीमुळे कधीकधी प्रामाणिक श्रमाची किंमत विसरली जाते. विश्वकर्मा तत्व आपल्याला शिकवते की काम करताना प्रामाणिकता, निर्मितीत गुणवत्ता आणि प्रत्येक कर्मात जबाबदारी हीच खरी मोठी मूल्ये आहेत. भक्त हो, आपण जे काही तयार करतो ते वस्तू, सेवा, विचार किंवा नातेसंबंध असो, त्यात प्रामाणिकता आणि मेहनत असावी. शॉर्टकटने केलेले कामे कधी टिकत नाहीत, पण प्रेमाने, संयमाने आणि जबाबदारीने केलेले काम चिरकाल टिकते आणि समाजाच्या भल्यासाठी उपयोगी ठरते. विश्वकर्मा निर्मिती आपल्याला सांगतात, निर्मिती ही फक्त हाताची नाही, ती मनाची असते. मन शुद्ध नसेल तर हाताची कला व्यर्थ ठरते. भक्त हो, आपण जर श्रमाचा सन्मान केला, कौशल्याला प्रतिष्ठा दिली, निर्मितीला पवित्र मानलं, तरच आपला समाज खऱ्या अर्थाने समृद्ध होईल. भक्त हो, आतापर्यंत आपण पाहिलं की विश्वकर्मा कोण होते, त्याची निर्मिती कशी झाली आणि त्याचे तत्त्वज्ञान आपल्याला काय शिकवते. आता आपण पाहूया विश्वकर्मा जयंती आपल्या समाजाला काय शिकवते. विश्वकर्मा आपल्याला सांगतात की ज्या हातात काही निर्माण करतो तोच खरा देवसमान असतो. कोणताही काम लहान किंवा मोठं नसतं. कामाला दिलेली निष्ठा, प्राणिक प्रामाणिकपणा आणि मेहनत हाच खरा मोल ठरवतो. भक्त हो, ज्या हाताने रस्ते बांधले, ज्यांनी यंत्र तयार केले, ज्यांनी घर उभं केले, ते हात समाज उभं करतात.
विश्वकर्मा तत्व आपल्याला शिकवते, प्रत्येक कर्मात जबाबदारी ठेवा, निर्मिती करताना प्रामाणिकपणे राहा, श्रमाचा सन्मान करा, कौशल्याला प्रतिष्ठा द्या. जो निर्माण करतो तो समाजाला उभं करतो, जो केवळ स्वतःसाठी निर्माण करतो तो नाश करतो. आजच्या युगात हे विचार तितकेच महत्त्वाचे आहेत. फक्त नफा न पाहता काम करा, गती न पाहता गुणवत्ता ठेवा, तंत्रज्ञानाचा वापर समाजाच्या भल्यासाठी करा. भक्त हो, विश्वकर्मा आपल्याला सांगतात की निर्मिती करताना मन शुद्ध आणि हेतू पवित्र असावा. भक्त हो, आपण जे काही करतो ते समाजासाठी उपयोगी असलं पाहिजे. आपल्या हातून निर्माण केलेलं काहीतरी सतत प्रेरणा देत राहावे, हीच खरी विश्वकर्मा शिकवण आहे. भक्त हो, आपण आता या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. या प्रवासात आपण पाहिलं, भगवान विश्वकर्मा कोण होते, त्यांचे तत्त्वज्ञान काय आहे, त्यांच्या अद्भुत निर्मितीची कथा आणि आजच्या युगात त्याचा खरा अर्थ. आजच्या पवित्र दिवशी आपण मनात एक लहानसा संकल्प करूया. आपलं काम प्रामाणिक आणि जबाबदारीने करूया, श्रमाचा सन्मान करूया, निर्माण करणाऱ्या प्रत्येक हाताचा आदर करूया. भक्त व भक्त हो, विश्वकर्मा जयंती आपल्याला सांगते की भक्ती फक्त देवळात नसते, ती आपल्या प्रत्येक प्रामाणिक कामात असते. आपल्या हातून जे काही घडतं ते समाजासाठी उपयोगी असावे. आपलं काम टिकाऊ आणि गुणात्मक असावे. आपल्या श्रमात आणि कौशल्यात भगवान विश्वकर्माचे आशीर्वाद राहो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भक्ती आणि भोजन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रत्येक लाईक, कमेंट आणि शेअरमधून श्रमाचा सन्मान अधिक लोकांपर्यंत पोहोचतो. पुन्हा भेटूयात. मी गायत्री आपल्या सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटू अशाच भक्तिमय, प्रेरणादायी, अर्थपूर्ण विषयासह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.